ईव्हीएम हॅक केली, ईव्हीएम हॅक केली, होय ईव्हीएम हॅक केली दिवान सर, पण कुणी केली? लाडक्या बहिणीने हॅक केली. पंधराशे रुपये माझ्या बहिणीला दिले. सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, पंधराशे रुपयात काय होतंय? बातमी बघितली होती ना टीव्हीवरती, पंधराशे रुपयात काय होतंय? मी सांगितलं, चॅनेलवाल्यांनी मला विचारलं, ताई असं बोलतात की पंधराशे रुपये मध्ये काय होतंय? मी त्या चॅनेलवाल्यांना सांगितलं, हे पंधराशे रुपये मुंबईमध्ये ताज हॉटेलला बसून दीड हजार रुपयाची कॉफी पिणाऱ्यासाठी नाहीत. हे पंधराशे रुपये ट्रायडंट हॉटेलला एक हजार रुपयाचा चहा पिणाऱ्यासाठी नाहीत. दोन तीन लाखाचा गॉगल घालणाऱ्यांच्यासाठी हे अजिबात नाही आहे. ज्यांच्याकडे दीड दोन तीन लाखाची पर्स आहे अजिबात नाही. ज्यांच्या पायामध्ये दीड लाखाचा, पन्नास हजाराचा, एक लाखाचा उची सँडल आहे त्यांच्यासाठी नाही. लिपस्टिक वाल्यांच्यासाठी नाही. हे कुणासाठी आहे? मारकडवाडीमध्ये जी माझी बहीण रानामध्ये काम करते आणि तिच्या अंगामध्ये ताप आला, कणकणी आली, थंडी आली आणि तिच्याकडे पन्नास रुपये इंजेक्शनासाठी नाही, त्या माझ्या बहिणीसाठी ही योजना आहे. दुपारची शाळा सुटल्यानंतर पोरग पळत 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 येतंय, आई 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 मला दहा रुपये पाहिजेत आईस्क्रीम घ्यायला. आणि जेव्हा आई घरामध्ये जाते, डब्यामध्ये बघते, गाडग्यामध्ये बघते, चुलीजवळ बघते, तिच्याकडे दहा रुपये नाहीत आणि म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतंय की मी माझ्या लाडक्या पोराच्या हातामध्ये खाऊसाठी दहा रुपये देऊ शकत नाही. त्या लाडक्या बहिणीसाठी ही आमची योजना आहे.